मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. उद्घाटन करणाऱ्या पालकमंत्र्यांचा, उद्घाटन करणाऱ्या पालकमंत्र्यांचा, उद्घाटन करणाऱ्या पालकमंत्र्यांचा, उद्घाटन करणाऱ्या पालकमंत्र्यांचा. नालायक प्रशासनाचं, लाचखोर अधिकाऱ्यांचं, लाचखोर अधिकाऱ्यांचं, नालायक प्रशासनाचं, नालायक प्रशासनाचं, लाचखोर अधिकाऱ्यांचं धिक्कार असो, धिक्कार असो. उद्घाटन करणाऱ्या लोकप्रतिनिधींचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. उद्घाटन करणाऱ्या लोकप्रतिनिधींचा धिक्कार असो. रस्त्याचं उद्घाटन करणाऱ्या लोकप्रतिनिधींचा, रस्त्याचं उद्घाटन करणाऱ्या लोकप्रतिनिधींचा, रस्त्याचं उद्घाटन करणाऱ्या लोकप्रतिनिधी. गेली सहा महिन्यामध्ये कोल्हापूर शहरामध्ये विविध ठिकाणी विविध योजनांची उद्घाटनं केली गेलेली आहेत. त्यामध्ये जास्तीत जास्त पालकमंत्री साहेबांनी उद्घाटन केलं. शंभर कोटी शहर शंभर कोटी रस्ते शहरामध्ये होणार म्हणून पालकमंत्र्यांनी मिरज तिकटी चौकात गेली दोन महिन्यापूर्वी उद्घाटन केलं होतं. त्यातला हा मुख्य रस्ता आहे मिरज तिकटी ते संभाजीनगर पेट्रोल पंप. पण गेली दोन महिने इथं कोणत्याही प्रकारचं काम चालू नाही आहे. फक्त पालकमंत्र्यांनी उद्घाटन केलं आहे, ते काम का बंद आहे, का चालू झालेलं नाही याची कुठल्याही प्रकारची त्यांनी दक्षता किंवा विचारपूस केलेली नाही आहे. मी आपल्या माध्यमातून पालकमंत्र्यांना सांगतो, आज आम्ही प्रशासनाला सोटो मारो हे प्राथमिक स्वरूपातलं आंदोलन केले, तरी जर या रस्त्याचं काम पुढील दहा दिवसात चालू झालं नाही तर आम्ही प्रशासनावर चिखल शेणफेक आंदोलन करू. आणि आता कोल्हापूर जनता जागी झालेली आहे. पालकमंत्री महोदय असू द्यात किंवा लोकप्रतिनिधी असू देत किंवा प्रशासन असू देत, कोल्हापूरची जनता आता सोटा मारा लागल्या. कोल्हापुरी चप्पली माराय मागं पुढं बघणार नाही. तरी ज्या ज्या ठिकाणी उद्घाटन केलेले आहेत त्या त्या उद्घाटनाची कामं सुरू करा. ज्या कामामध्ये अडचणी आहेत अशी सर्व कामं का अडचणी त्याची पत्रकार परिषद जाहीर करा, अन्यथा सात मेला मतदानातून दाखवतीलच. परंतु जर जनता उतरली रस्त्यावर तर कोल्हापुरी मारल्याशिवाय शांत बसणार नाही. मी आपल्या माध्यमातून विनंती करतो लोकप्रतिनिधी पालकमंत्रींना, त्वरित सर्व कामं सुरू करून जनतेला दिलासा द्या. पंधरा मे नंतर कोणत्याही प्रकारचे डांबरीकरणाचं काम करता येत नाही असं केंद्र शासन आणि राज्य शासनाचा नियम आहे. त्यामुळे जनतेची दिशाभूल थांबवा आणि जनतेला न्याय द्या.